Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
निवडणूक रोख्यांमुळे कळले भाजपसह सब घोडे बारा टक्के.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
निवडणूक रोख्यामुळे सब घोडे बारा टक्के असल्याचे सर्वसामान्य मतदारांसमोर सिद्ध झाले आहे. सुप्रीम कोर्टाच्या दणक्यामुळे स्टेट बँकेने निवडणूक रोख्यांची माहिती आयोगाला दिली आणि निवडणूक आयोगाने ती जाहीर केली. त्यामुळे सज्जनपणाचा आव आणणाऱ्या सत्ताधारी आणि विरोधकांचा बुरखा फाटला आहे. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, बी आर एस या सगळ्यांनाच मोठमोठ्या कंपन्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची देणगी मिळाली आहे. मेघा इंजिनिअरिंग या कंपनीने भाजपला सहाशे चौसष्ट कोटी, काँग्रेसला एकशे अठ्ठावीस कोटी, बी आर एसला तीनशे नव्वद कोटी आणि द्रमुकला पंच्याऐंशी कोटी रुपये देणगी दिली आहे. रिलायन्स कंपनीशी संबंधित असलेल्या quick supply, Vedanta, Bharti Airtel, Yashoda hospital, S L mining आदी कंपन्यांनी विविध पक्षांना निवडणूक रोख्याच्या निवडणूक रोख्याच्या रूपाने मोठ्या देणग्या देण्यात आल्या आहेत. त्यामुळे सर्वच पक्ष या निवडणूक रोख्यांचे लाभार्थी आहेत हे जग जाहीर झाले आहे. पंढरपूर तालुक्यातील सरकोली गावात आमदार प्रणिती शिंदेंच्या गाडीवर हल्ला, भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा प्रणिती शिंदे यांचा आरोप. सस्पेन्स संपला, लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की नाही? शरद पवार म्हणाले, मी यापुढे कधीच निवडणूक लढवणार नाही. सलग तीन वेळा आमदार आणि आता लोकसभेच्या रिंगणात प्रणिती शिंदेंना काँग्रेसकडून Solapur ची उमेदवारी जाहीर, भाजपचं अद्याप काही ठरेना. क्रिकेटचा महासंग्राम आजपासून सुरू होणार. आज चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू भिडणार. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याप्रकरणी Solapur आत आंदोलन करण्यासाठी आपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी परवानगी नाकारली.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
सोन्याचे भाव गगनाला भिडले. Solapur आत सोने पोहोचले सदुसष्ट हजार रुपयांच्या वर. आमदार रोहित पवार तसेच युगेंद्र पवार यांच्या जीवाला धोका, त्यांना तातडीने सुरक्षा द्या, खासदार सुप्रिया सुळे यांचे पुणे पोलिसांना पत्र. Solapur विद्यापीठामध्ये आज होणार पुरातत्व आणि मूर्तिशास्त्र या विषयावर एक दिवसीय चर्चासत्र. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मागणी आल्यास तत्काळ टँकर द्या, टंचाईच्या उपाययोजनेत आचारसंहितेची अडचण नाही. उद्धव ठाकरेंनी डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांची सांगलीतून उमेदवारी केली जाहीर. Maharashtra तील तीन जागांचा तिढा आता दिल्ली दरबारी. वडिलांच्या पराभवाचा वचपा काढणार, हिना गवितांविरोधात काँग्रेसकडून माजी मंत्री के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवींना उमेदवारी. विजय शिवतारेंच्या भूमिकेत महायुतीत तणाव, समज देऊनही सातत्यानं पक्षविरोधी भूमिका, शिस्तभंगाची कारवाई होणार. कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक, आज त्यांना कोर्टात हजर केलं जाणार. रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, यंदा मतांची त्सुनामी येणार, फलटणच्या जनतेचं रामराजे निंबाळकरांपेक्षा माझ्यावर प्रेम.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
इस्रोचं मोठं यश, एकविसाव्या शतकातील पुष्पक विमानाची यशस्वी चाचणी, टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात एक मोठा टप्पा गाठला. Maharashtra लुटायचा प्रयत्न कराल तर औरंगजेब वृत्तीला मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरेंचा इशारा. जिद्दीला पेटलो तर स्वतःचंही ऐकत नाही, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांनी सांगलीच्या आखाड्यात शड्डू ठोकला. रवींद्र धंगेकर पुण्यातून लोकसभेच्या मैदानात, काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर, मुरलीधर मोहोळ यांना टक्कर देणार. लातूरसाठी काँग्रेसचं ठरलं, नव्या चेहऱ्याला दिली संधी, डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मेहुण्याला ईडीची नोटीस आल्यावर शेपूट घालून दिल्लीत कोण गेलं होतं? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. शाहू महाराज आमच्या अस्मितेचा विषय, फक्त प्रचार नाही, विजयी सभेलाही येणार. उद्धव ठाकरेंनी लोकसभेची मशाल पेटवली. शिवाजी पार्कात मनसे उभारणार शक्ती प्रदर्शनाची गुढी, मेळाव्यासाठी कार्यकर्ते लागले कामाला. मी अरविंद केजरीवाल यांच्याबरोबर उभी आहे, ही राजकीय हेतूने प्रेरित अटक आहे, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांना कशाची तरी भीती दाखवून फोडण्यात आले, शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांचा आरोप.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.